हॅलो, नमस्ते. काय म्हणता? मी छान आहे, तुम्ही पण मस्त आहात ना? हो. आपले एक सबस्क्रायबर हे विचारले, माझं इन्कम पंचवीस हजार आहे मॅडम. त्यांचं इन्कम म्हणजे पगार महिन्याला पंचवीस हजार आहे, ते मी कसं मनी मॅनेजमेंट करू? त्यामुळे हे बघा, मनी मॅनेजमेंट कोणीही करू शकतो. पगार कमी जास्त असं नाही आहे. पगार भरपूर आहे, तो माणूस नुसतं उडवत असला, वाया घातला की तो काही saving करू शकत नाही. तच कमी पगार असला तरी व्यवस्थितपणे मॅनेज करून थोड्याफार बाजूला ठेवायची आपली सवय असली की आपण हे करू शकता. आणि हे कसं पंचवीस हजारात कसं तुमचं सगळं बसवायचं आहे हे तर मी तुम्हाला स्पष्ट क्लिअरली सगळं सांगणारच आहे. त्याच्या आधी आणि एक सांगते, कोणालाही असं वाटत असलं हो आपलं इन्कम कमी आहे, आपलं जरा खर्च वाढतोय, आपल्याला मॅनेज करा, ते काहीतरी दुसरा इन्कम जनरेट करायचे आपण उद्योग करायला पाहिजे. ते ऑफलाईन असतील, ऑनलाईन असतील. अहो कितीतरी लोक करतात. आता आमचे ओळखीचेच एक सांगते तुम्हाला, तो माणूस एम I D सीत कामाला जातो. बायको काही फार शिकलेली नाही आहे, मुलगा आहे इंजिनिअरिंगला शिकतोय. म्हणजे ते काय केलं, ते सकाळी दुधाचा व्यवसाय चालू केला. व्यवसाय म्हणजे काही दुधाच्या पिशव्या येतात ना, पॅकेट्स, ते आणायचे आणि विकायचे. त्यांचे लेनमधले बरेच गिराईक येतात आणि तर कसं त्यांचं होलसेलवर असते वाटते, कमिशन असते यांना एवढ्या पिशव्या विकल्या की. त्याच्याशिवाय नारळ ठेवलेले आहेत विकायला. फक्त दोन गोष्टी, म्हणजे काही खराब व्हायचं नाही आहे. दुधाचं कसं रोजचं रोज त्यांना अंदाज असतो की बा उरलेला बाबा परत द्यायचं असते का, तर काही डिटेल मला माहीत नाही आहे. पण असं ते जोडधंदा लावून घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना उत्पन्न पण भरपूर मिळते. नारळ नारळ पण तसंच. हां, फक्त सकाळच्या वेळी दुधाचा व्यवसाय असतो. दूध कितीपर्यंत, सात आठपर्यंत लोक येऊन घेऊन जातात आणि ठराविक रोजचे ठरलेले त्यांचे गिराईक असतात. आणि ज्यादा हवं असला की आदल्या दिवशी सांगावं लागते, नंतर दूध नसते त्यांचे, तर आठ वाजल्यावर दूध बहु सहसा मिळत नाही आहे. आणि नारळ असतात विकायला. म्हणजे हे तेही कशाला आपलं उत्पन्न वाढवायला चालू केलं आहे. असं हवे एवढे आज तरी ऑनलाईनसुद्धा भरपूर आहे. फक्त आपल्याला कशाची आवड आहे, आपलं एन्व्हायरमेंट काय आहे, आपल्या इथे कुठलं चांगलं, हे जरा विचार करून प्रत्येकानं आपला इन्कम कमी असलं की त्या इन्कम वाढवायचे दुसरे सोर्सेस पण आपण करू शकतो. आता आपण टॉपिकला येऊया. पगार आहे पंचवीस हजार, ते हे कसं manage करायचं हे बघा. आधी आपलं बजेट प्लॅन आपण करायला पाहिजे. हा बजेट प्लॅन कसं करायला पाहिजे, प्रत्येकानं करायला पाहिजे. हे मंथली बजेट प्लॅन करताना फिफ्टी थर्टी ट्वेंटी असं करायचं. म्हणजे शंभर रुपये असले तर त्यातले पन्नास रुपये आपण नीड्ससाठी वापरायचे आणि तीस रुपये वॉन्ट्स. वॉन्ट्स म्हणजे सिनेमाला जायचं आहे, हॉटेलमध्ये जायचं आहे, चांगले कपडे घ्यायचे आहेत. कपडे नेसेसिटीजमध्ये येते पन्नासमध्ये, पण चांगले कपडे घ्यायचे असले की तर वॉन्ट्समध्ये येतं. माणूस म्हटल्यावर वाटणारच ना, कोणालाही वाटते आपल्याला हे पाहिजे तर पाहिजे. त्याच्यासाठी तीस रुपये आणि उरलेले वीस रुपये हे आपण saving करायचे आहेत. त्यामुळे आधी लक्षात ठेवा, फिफ्टी थर्टी ट्वेंटी. शंभर रुपये पन्नास रुपये रोजचे तुमचे घर खर्चाला, ते नीड्स सगळे, ते सगळं तुमचं रेंट आलं, इलेक्ट्रिसिटी बिल आलं, ग्रोसरी आलं, बेसिक सगळं, आणि तीस रुपये नेसेसिटीज शिवाय आपल्या काही वॉन्ट्स असतात, मला हे पाहिजे, तिथे पाहिजे, हा ट्रिपला जायचं आहे, ह्याच्यासाठी हे तीस आणि वीस रुपये सेविंगसाठी. Is it clear? आता आपण पुढे जाऊया. हे आपले सबस्क्रायबरचं पगार आहे पंचवीस हजार. हे आता आपण फिफ्टी थर्टी ट्वेंटीमध्ये डिवाईड करायचं आहे. म्हणजे बारा हजार पाचशे रुपये ते घरचा खर्च भागवायला पाहिजे. ते काय झालं सगळं तुमचं स्वतःचं घर असलं की प्रश्न नाही, रेंट नसलं की रेंट आलं, इलेक्ट्रिसिटी बिल आलं, ग्रोसरी आलं, बेसिक नेसेसिटीज आल्या, ते एवढे भागवायचं आहे. किती? बारा हजार पाचशे रुपये. आता हे कसं मी भागवू? आता तुमचा पगार पंचवीस हजार आहे, मग तुम्ही पंधरा हजाराचं भाड्याचं घर देऊन घेऊन चालेल का? नाही. मग आपण ते हिशोबानं सगळं करायला पाहिजे. अहो पाहिजे असते आपल्याला सगळं, पण तर व्यवस्थित manage केलं की होते. आणि आज आता इन the beginning तुम्ही जरा manage केलात का नाही पुढे तुम्ही स्वतःच्या घरातच जाऊन राहाल, बघा होते. आणि हे प्लॅनिंग करा, हे उगीच सांगत नाही मी, हे सगळं आम्ही रोजचे दैनंदिन जीवनात आणलेल्या गोष्टी आहेत. नो डाऊट आज कशाला कमी नाही. हल्ली काय झाले, हल्लीचे मुलांना पगारच पहिलं स्टार्टिंग पगारच त्यांचं लाखावर जाते. आमच्या वेळी तसं नव्हतं, त्यामुळे सगळं मॅनेज करून करावं लागायचं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी पण अनुभवलेल्या आहेत एकेकाळी, म्हणून मी तुम्हाला सांगते. त्यामुळे हे सगळं खरं खरं आहे, हे काही उगीच कुठला तरी स्वप्नातलं प्लॅनिंग नाही. त्यामुळे बारा हजार पाचशे रुपये ज्यांचं इन्कम आहे पंचवीस हजार, तेवढेत ना हे सगळं बेसिक नेसेसिटीज भागवायच्या. कितीत ना बारा हजार पाचशे रुपये. आता पुढे वॉन्ट्स आल्या. ओ नुसतं नेसेसिटी चालते का हो? आपण माणसं आहोत, आपल्यालाही वाटते कुठे फिरायला जाऊया, एका दिवस हॉटेलमध्ये, एका दिवस म्हणते रोजचं नाही, एका दिवस हॉटेलमध्ये जाऊया, एका दिवस एखादा सिनेमा बघूया बायको मुलांना घेऊन, चांगले कपडे घेऊया, असं वाटणं साहजिक आहे, ते काही चूक नाही. एवढ्यासाठी आपण किती ठेवले? थर्टी. आपला रूल काय आहे? Fifty thirty twenty. आता पंचवीस हजाराचं थर्टी पर्सेंट किती येते? सात हजार पाचशे रुपये. बघा भरपूर आले. हे ताई उरले की तुम्ही दुसरे कशालाही ते घालवू शकता, फिफ्टीमध्ये टाकू शकता किंवा उरलेले ट्वेंटीमध्ये, अकॉर्डिंग टू your needs. त्यामुळे सात हजार पाचशे रुपये महिन्याला तुम्हाला तुमचे आवडीचे वॉन्ट्ससाठी, नीड्ससाठी बारा हजार पाचशे झाले. हे वॉन्ट्ससाठी, कधी हॉटेलला जायचं आहे, कधी सिनेमा बघायचा आहे, एका चांगला कपडा घ्यायचा आहे, साहजिक आहे. एवढेसाठी हे सात हजार पाचशे रुपये आहेत. आता त्याचे नंतर ट्वेंटी पर्सेंट तुम्ही saving करायचं आहे. आता पंचवीस हजारातले ट्वेंटी पर्सेंट म्हणजे किती आले? पाच हजार आले. हे बघा, पंचवीस हजारातले बारा हजार पाचशे नीड्सला झाले. वॉन्ट्स, हॉटेल, सिनेमा, चांगले कपडे ह्याच्यासाठी सात हजार पाचशे झाले.
आणि उरले पाच हजार ते तुमचं saving. ते पाच हजार पगार झाला झाला की saving ला पडायला पाहिजे. आणि हे पाच हजार सेविंग्सला पडलेले नुसतं सेविंग्स खात्यामध्ये ठेवायचे का नाही, ते इन्व्हेस्टमेंट करत जावा. म्युच्युअल फंड असेल, कशात तुम्हाला जास्त फायदेशीर वाटते त्या गोष्टीत तुम्ही हे इन्व्हेस्टमेंट करत जावा. आणि हे सगळं करत असताना प्रत्येकानं एक तरी टर्म इन्शुरन्स पॉलिसी घ्यायला पाहिजे, एकच का म्हणजे आपलं आज आहोत उद्या काय होईल माहीत नाही, आपले कुटुंब आपले नंतरही सुखात राहावं एवढेसाठी हे टर्म इन्शुरन्स एक पॉलिसी तरी करावी. आणि हेल्थ इन्शुरन्स पण करावं. हे का म्हणते मी, म्हणजे कधी आजारपणा कधी कोणाला काय येते सांगता येत नाही. अशा वेळी आपला इन्शुरन्स असलं का नाही, इन्शुरन्स कंपनी सगळा खर्च उचलते दवाखान्याचा सगळं, आपल्याला काही खर्च करायला लागत नाही. त्यामुळे एक तरी टर्म इन्शुरन्स आणि एक हेल्थ इन्शुरन्स हे करायला पाहिजे. बघा आहे का नाही सोपं? ते पंचवीस हजार इन्कम असलेले माणसानं कसं ॲडजस्ट करायचं हे मी दाखवलेलं आहे. फिफ्टी थर्टी ट्वेंटी रूल आहे. फिफ्टी पर्सेंट नीड्ससाठी आणि ट्वेंटी पर्सेंट वॉन्ट्ससाठी आणि ट्वेंटी इन्व्हेस्टमेंट. तसा फिफ्टी थर्टी ट्वेंटी. परत सांगते, शंभर रुपयातले पन्नास रुपये तुमचे रोजचे खर्चाला, राहणं खाणं पिणं ह्याच्यासाठी, तीस वॉन्टसाठी, आपल्याला एका दिवस हॉटेलला जाऊया वाटते, सिनेमा बघूया वाटते, चांगले कपडे, त्याच्यासाठी तीस रुपये, पण वीस रुपये त्यातले बाजूला सेविंग्स म्हणून पडायला पाहिजे. हे आपण सर्वांनी फॉलो करायचं आहे. मला वाटते तुम्हाला समजलं असेल आणि काही प्रॉब्लेम तुम्हाला असले तरी मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. Have a good day.